धक्कादायक बातमी, चांदवडमध्ये अग्नी तांडव. आज दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास चांदवड तालुक्यातील परसूल गावातील शेतकरी श्री रवींद्र नागू बरकले, गट नंबर 217 यांच्या शेतातील पॉलीहाऊस जवळील मक्याच्या चाऱ्याला अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. सोमाटोलची अग्निशामक दलाचे जवान ज्ञानेश्वर ढोमसे यांनी वेळेत आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला. यामध्ये या शेतकऱ्याच्या जनावराच्या चाऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. 5 ते 6 ट्रॅक्टर चारा नुकसान झाला. तसेच मिशी फर्ग्युसन ट्रॅक्टर पूर्ण जळून खाक झाला. तर शेतातील ड्रीप, बांबू असा सर्व 10 ते 12 लाखाचं नुकसान झालं आहे. तलाठी गोसावी यांनी स्थानिक पंचनामा करून अधिक तपास करत आहेत.
काय आता कशाने लागली येतं अजून आम्हालाही कळायला मार्ग नाही, आम्ही तिथं नव्हतोच. पण मग इथं भरपूर वस्तू होत्या, चारा होता, 7-8 ट्रॅक्टर, ड्रीप होतं 3 एकरचं, टोकर होते त्याचे, ट्रॅक्टर होता आणि शेडनेट पण बरंचसं जळालेलं आहे आणि तळ्याचं पण कागद खराब झालं.
साधारणतः अंदाजे किती नुकसान असू शकतं?
10 एक लाखाच्या आसपास असू शकेल. समजलं नाही नेमकं उष्णतेमुळे लागलं का काय, लाईटमुळं म्हणावं तर लाईट तर आमच्याकडे नाही तिथं आज, मुळात लाईटच नव्हती, नाही तर एक पेटसुद्धा घेतला नसता. लाईट असती तर हे पेटच घेतला नसता असं म्हणत, तेवढं विझवण्यात जास्त यश आलं असतं आम्हाला.
तुमची काय मागणी आहे आता?
काय आम्हाला काय नुकसान, काही शासनाने मदत करावी, पण लक्ष्मीच्या चाऱ्याकरता तरी काहीतरी शासनाने करावं असं.
Lokmanya 24 fast न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.